का रे, आता उठला का? हा हो बाबा, आताच उठलो. रात्री लय उशीर झाला नाही? तू म्हणच दहा वाजे लोक पोचतो अन लयच उशीर झाला. मग बारा वाजता ना सुनबाईला विचारलं, म्हटलं का बाई, तर म्हणे फोन आला त्याचा, ते मित्रासोबत आहेत. तसं रात्री ना बाबू हिंडू नाही, हा घरी या लागते, हायवे नाही या लागते. हा ते जे गेलं थांबलेस सर कुठे नाही? नाही नाही बाबा, जेवायला तो तो थांबलो. काय ते काल सर दांगडोच झाला, माझी गाडी पंक्चर झाली, तर ते पंक्चर गिमचर काढलं, हे केलं. मा- मला मित्रांनी सोबतच येऊन राहिलं की नाही, तो पंक्चर काढलं ना ते व्यवस्थित लगा ना, काय ते झालं, आलोय जरसं पुढे आणि ते त्याचा टायर डबल हे झालं. मग अर्ध्या मधात आलो, मग तर ती नाही पंक्चरवाला ना काही ना काही, लय मग दांगडो झाला. मग एका माणसाला लिफ्ट मागितली, तर त्या गेलो, मग मेकॅनिकल आणलो त्यानं, मग पाहिलं गाडीत, मग ती गाडी दुरुस्त झाली. लय ते लय दांगडो झाला, तर त्याच्यानं उशीर झाला. हो हो का रे, मग तू तुला फोन केला अकरा वाजता, तू तर मला येऊन राहिलो येऊन राहिलो चांगला आहे. आता तुम्हाला काय सांगा, तुम्हाला उगाच टेन्शन. दहा वाजता रे म्हणजे निघालो की नाही मी, तर माझी गाडी पंक्चर झाली, तर मी काढली ना पंक्चर पंक्चर काढलं, तर ते मग आम्ही जे- जेवण गिवण केलं तसं, आणि बस आता निघू, आता थांबायचं काम नाही असं. आणि तो काय बा जरसं पुढे आलो, अर्धा किलोमीटर आलो अशी, आणि नाही ना तर ती काहीच नाही, तर ती गाडी बंद पडली. मग काय करा मग, लोक कसंच रात्री लोक लिफ्ट देत नाहीत ना. तर बरं झालं माझा मित्र संघ होता त्याच्या, मग ते खाली एक दोघं जण, तर मग ते कसं बसं एकानं थांबवली गाडी, मग तो गेला, त्यानं मेकॅनिकल आणला, मी तर ती गाडी जवळ थांबलो आणि मग ते झालं दुरुस्त. ते काय आता ते बरंच बरं, म्हणून उशीर झाला. अरे सांग मग पाहिले म्हणून उशीर झाला नाही कसं का रे? बरं झालं लेका, तो तो दोस्त संग होता ना, सांग बरं एकट्यानं काय करावं नाही. हो ते काय मग आता होतेच ऍडजस्ट, पण ते एकाला एक दोघं असले की मग हिंमत राहते. हो ते बरोबर आहे म्हणा, पण का रे बा इंटरव्ह्यू कसा झाला मग काय? बाबा चांगला झाला इंटरव्ह्यू. हो तिथं सिलेक्ट व्हायचे चान्सेस जास्त आहेत आपल्याला. कसं आता आज संध्याकाळपर्यंत त्याचा मेल येईनच. असं का? हं, फार चांगलं फार चांगलं. तो मनासारखं आहे ना सगळं, कंपनी कंपनी नोकरी पगार गिगार हे ते, हा तो मनासारखं असेल सगळं, तर सगळं तो आल्या हिशोबानं करतो. आज संध्याकाळी समजते का मग समजा? हो बाबा, आज संध्याकाळपर्यंत त्याचा मेल येतेच. इंटरव्ह्यू नंतर अठ्ठेचाळीस तास सांगतात ते, जसं ते जसं सांगायचं असलं तर नाही आला की समजून घ्या किंवा पुन्हा चेकता असं. असं का? नाही नाही, येईन येईन वा वा. हं, तसं काय तो आता नेले असतील ना सगळ्या डिग्र्या गिग्र्या, ते कागद ते फाईल नेलीशील ना तोली? हो ते सगळंच नेलं, त्याचं काही नाही, ते सगळं ऑनलाईन सबमिट करावं लागते, ते दाखवते मी, हार्ड कॉपी नाही लावते, सगळं झालं. तो पाहू आता. म्हणून मी इले म्हणू की ते थांबतो आणि मग आज संध्याकाळी जसं सगळं झालं की तो अं, मग पा मग तो हिशोबानं करायला लागत होतं, मग का काहून यायची घाई केली तुला? ते काय ते काय ते आ, म्हटलं जाऊ द्या मग, नाहीतरी फोनवर समजतेच, तर मग आलो मग. हा, असं असं ताई, तसं इकडे काही घोर नाही, सगळं चांगलं आहे. तू काय तुला कामासाठी गेल्यावर काय, नाही तर सुनबाईला असं वाटलं असेल बा एका दिवसाचा इंटरव्ह्यू दोन तीन दिवस झाले, असं काही वाटलं असेल तिला. नाही इकडे सगळं चांगलं आहे, काही टेन्शन नाही. चहा घे पेला? नाही मग सध्याच उठलो, आता तोंड धुतो अन पितो ना चहा. कर कर कर, नाही तर झोप मग, रातची झोप आहे तुला तर झोप. ओ, हो, हो, हो. कोण पाहिजे होतं?
मी राजभाऊ, मी सुमी, गौतमजीच्या घरचे. ओळखलं नाही का तुम्ही मला? अरे मला भांडे घासायचं सांगितलं होतं, म्हणजे बोलावलं तुम्हाला, कामा कामासाठी बोलावलं तुम्हाला. सुमी सुमी हो ना मी गौतमजीची.
असं असं हो का, बरं बरं. अरे योगिता, त्या ताई आल्या. अरे सुनबाई, ते बाई आली वाटते, ते बोलावलं काय दिलं कामाला आज? जा तुम्ही अंदर.
हा नाही, कुकडे जाऊ, इकडे का इकडे? अम, अ, म्हटलं बाई मी येऊ का अंदर? नाही, मोठ्या लोकांच्या घरात तसं तसं झाली आपल्याला हे वाटते बाई आपण येत नाही काही. बाई येऊ का मी?
अरे जा जा ताई जा आतमध्ये, ते तिकडे किचन मध्ये असेल, जा काही जा काही कोण नाही जा.
बरं का, अ, इकडे जाऊ का भाऊ?
हो ते सरळ जा.
हा अम, अम, बाई आली ना मी, द्या ना भांडे काढून.
आता या योगिता का मधा त्या बाईले कशाला बोलवलं कामाले? आता आलो थोडासा रिलॅक्स झाला असता, आराम झाला असता, तर काय भांडे काढते का ते घासायले? हे ना खरंच मॅडच आहे.
हो मी हे इकडे मागच्या अंगणात अंग- ठेवलेत ना भांडे, ते घासून घ्या. आणि पाणी ना तिथेच त्या कोटीत पाणी आहे ते घे जा. घासणी साबण पण ठेवलेलं आहे तिथंच. ते झाले की मग परत अ, दुसरे काढू. एक खट्टा पसारा होईल ना जास्त, काय आणून देऊ सगळे?
तुमच्या मनानं बाई तर ते आणू आणू ठेवले तर चालतात. अम, मी घासून ठेवते का बरं, तसेच वाहू घालायचे का मग?
हो हो तिथंच वाळू घालून द्या, म्हणजे मग तिथंच पुसले की मग संध्याकाळी लावता येतात. जा मग तुम्ही मागच्या अंगणातच आहेत.
बरं. माय बाई, इकडे एवढं मोठं आहे का?
का हो ब्रश करा ना, चहा करते ना.
हे आज कशाला तू हे पसारा काढला लागला? तुला डोकं नाही का ग काही? हा तू काय रे भांडे काल घासला? आता दिवाळी आहे का काय का लग्न आहे का कोणाचं? तू भांडे घासून राहिली? दो- एक दिवस तुला सांगितलं ना, माझी रात्री झोप नाही झाली काही नाही, मी झोपत होतो काही आराम करत होतो, काही नाही ना काही नाही, बसते ते कामाला काही सांगत. रातला पसारा काढणं काही नाही ना काही नाही. काय झालं त्या भांडे चकचक काय ते बाई नेऊन राहिले ते भांडे?
अरे तुम्हाला काय अडचण आहे, त्या ताई घासतात ना.
मग दिवसभर बस तू त्याच्यातच आहे ना, आता एवढं दोन चार दिवसानं माणूस घरी आला काही काही नाही, ते बस आता ते भांडे घासतात त्या बाई संग.
अरे बाबा तिला भांडे काढून दिले की ते घासते आणि तिथंच वाळू घालून देते, तिचा काही संबंध नाही आहे. मस्त आहे त्या त्या गौतम भाऊच्या घरच्या ताई आहेत ना, त्या खूप दिवस नादा चालू होता ते मधात ते यशोदाबाई आल्या ते ते राहिलं बिचारेचं, तिला वाटते आपली मजुरी हुकते म्हणून त्याचा नादा होता, मला सांगा का मला, मला सांगा का मला, आणि काही नाही त्यांचं दिलं ना भांडे काढून. चला तुम्ही ब्रश करा, चहा करते, मस्त नाश्ता करून देते गरमागरम. इडल्या बनवल्या ना <laughs> तुम्ही म्हटलं तर ना रात्री येतात, मी काल सकाळीच भिजू घातलं, रात्री काढलं आंबवलं मस्त. चला आता इडल्या बनवल्या गरमागरम, पहिले चहा घेता का इडलीच खाता?
नाही नाही मी चहा घेतो पहिले, मग काही खाई इडले. मी ब्रश करतो पहिले, मग चहा कर, अद्रक गिद्रक टाक जरा, डोकं दुखू राहिलं माझं.
त्या झोपीनं दुखून राहिलं, काही नाही होत.
अरे सुनबाई याच्यावरती सांबार दे ना बाई जरसा, चटणी दे मला बा.
हो बाबा त्या हो ब्रश करा. बाबा इडली देऊ का?
हो दे बा इडली दे, मस्त झालं हो बाई, साजर झालं बाई. त्या बाईली दे जो नाश्ता हा?
हो बाबा देते ना, त्यांनाही देते.
चल आज सुमी येलो हे सगळं टाकून देतो.
आत्यानं म्हणलं ना तिले घर चकचक ठेवत जाय, तर सुमीच्या डोक्यात घुसलं. सुमी म्हणे ना साफसफाई करू. आता त्याच्या घरचं मजुरी झाली की मग माई सुमी एकटी काऊन करीन? आज नाहीतरी मी घरीच हाव, मला काही काम नाही. मी हे सबन लाकडं नेऊन टाकतो, हे फुटके भदाळे नेऊन टाकतो, गोटी नेऊन टाकतो सारे आणि रिकाम करतो. मग माई सुमी आली की झाडून झुडून काढीन, सारवीन. पहिले ना हे नेतो लेकाचं, हे लयच कचरा झाला, मात चुकलो. सुमीच्यानं होत नाही तर म्या करा लागत होतो. आत्या बरं झाली आली काल मा घरी, तर पाय बरं तिनं म्हणलं तर मा सुमीलाही वाटलं की ना आपलं बी घर चांगलं होऊ शकते. नाही तर सुमीच्या डोक्यात तेच घुसेल होतं, मोठे लोकांचेच घर साजरे दिसतात बा, आपलं दिसतच नाही. आत्यानं सांगलं ना तिले तर आता तिच्या बी डोक्यात घुसलं, जरासा परकास पडला. हे नेतो. अरे बापा लय भारी आहे काय, माय सुमीले उचलणार आहे का हे? हे नेऊन टाकतो पहिले. <laughs> सुमी आली की म्हणून अरे पसारा कुठे गेला, लाकडं कुठे गेले, मी म्हणून दिले फेकून. <laughs> उई फेकून देऊन काय करतो गौतम, चूल पेटवायला लाकडं लागत नाहीत काय येड्या? एवढे सुमीनं जमा केले लाकडं तू फेकून देतो, सुमी भांडीन ना. बरं झालं अक्कल आली, नाही तर सुमी भांडलीच ती मा संग. <laughs> म्हणत होती एवढं मोठं इंधन जमा केलं म्या आणि गौतमजी तुम्ही फेकून दिलं. <laughs> मला डोक्यात बी लवकर परकास पडते. नाही लाकडं नाही फेकत, इंधन बाजून ठेवतो आणि हे हे फेकून देतो. लेकाचे कायचे गोटी माटी जमा करून ठेवले सारे. हे देतो लाकडं ना बाहेर काढतो, म्हणजे मग सुमीले झाडायले सोपं जाईल. पण तसं बी आत्यानं सांगलो ना, घरात जास्त पसारा नाही पाहिजे असा दांगडो, यानं घरात मग इचुकाटा याचे भाऊ राहते. मग उंदरं किती आहेत मा घरात, या पसाऱ्याच्यानंच असतील लेक. आता ना आता ते तर बोलतील म्हणतील गौतमच्या घरात आलो का लेक बंगल्यात आलो. सगळं काढून टाकतो लेक. आणि मासुमीला सारू बी लागतो, मासुमीला येत नाही लेक, पण सांगलं तर ऐकते माई सुमी. बापा रे काय भारी होता. हा आ नाही घर हो ते साफसफाई करून राहिलो. नाही नाही हे मला घरचंच. <laughs> हो काहून तुम्ही वावरात ना गेले का आज? मले हा मले होता ना हो का, ते रमेश भाऊच्या घरी चालू आहे ना ते, त्याचं जुनं घर साफ केलं ना, कौल बी फेरले मी त्याच्या जुन्या घरावरची. त्याची ती बहीण राहिली येऊन राहिली ना ते आत्या. हो तर ती हा हो आज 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 नव्हतं काही काम, तर म्हटलं आपल्या घरचं करावं. हा या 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 हो मजुरी असली तर सांग ना मले बी. हा हो हो मी रिकामाच हवा, सांग जा मले असलं कुठचं काम तर.
तो पटून नेतो मग सुमी घरी याच्या पहिले, नाही तर मग सुमी तर तुम्ही धंदा करून येईन आणि घरी येऊन बी तिले धंदा करा लागेन. ती हे लोक सबन पसारा बाहेर टाकून देतो. तिले म्हणतो मग शांततेनं झाड अन लागे हम्म, सकाळ परवा सारू. हं.
अं, बाई अ, अति भाऊ घातले म्हटलं चालतात ना बाई?
अ, इथे हो चालतात ना, चालतात. हे वेगवेगळे ठेवा ताई, म्हणजे कसं डाग नाही पडले पाहिजेत ना भांड्यांना, वाळले पण लवकर पाहिजेत, म्हणजे कसं लवकर उचलले जाते.
अं, बरं बाई, हो ठेवतो ना, न्यारा न्याराच ठेवलं, फक्त हे दोन तीन झाले एका ठेवतो बाई. काही काही वाहिले बाई, घेऊन गेले तर चालता तुम्ही अंदर.
अं, राहू द्या, वाळू द्या चांगल्या, मग नेते.
बाई मी अंदर आणून देऊ का? नाही तर मी तर ते आणून ठेवून देतो एका परी.
नाही नाही, राहू द्या राहू द्या, नेते मी. थोडंसं वाढलं की नेते, राहू द्या.
अन ते तर ते ठेवायला ते कसं लागतात का बाई?
नाही, ते सगळे खराब झाले, जुनी आहेत ते, आता मी टाकूनच देते. ते नका घासू, राहू द्या, सगळे शिल्लकचेच आहेत ते.
हा? बाई हे अति अति तुम्ही काढले मग हे गंज आहेत त्याच्यात, ते डब्बे, ते स्टीलचं लायना मोठा डब्बा लागे, ते वाटी प्लेट, ते म्हणून राहिली मी.
हो तेच मी ते अं, बाहेरच काढले असे, वापरातले नाही ते, आता खराब झाले ना, त्याची शायनिंगही गेली आणि थोडंसं ते असे जुनाटे झाले, म्हणूनच टाकायसाठीच काढले मी ते. ते नाही घासा लागत ताई, चांगले घासले हो भांडे.
हा बाई हो, मी भांडे फेकून देतात की काय बाई? टाकून देतीन तर मला दे ना म्हणा, पण कसं म्हणू माय, साजरे नाही लागत म्हणतीन लयच आहे. हं, भांडे दिसले नाही तर म्हणते मागती, असं ना व्हावं माय, गौतमजी मलाच बोलतील. हं, नाही बाई, काही मागत नाही, पण बाई हे तर फेकूनच देते देतीन तर मग माघारी होतात ना एवढे साजरे भांडे. बाई हे बाई फेकून देते.
या तुम्ही आता, मग ते पैसे अं, भाऊजवळ दिले चालतील ना?
आ, अम, हो बाई, ते भांडे तुम्ही वापरत ना, टाकून देता का आता?
पण ते हे ना, नाही आता वापरत नाही ताई आम्ही ते, आता म्हणजे अं, काढून टाकलं तर शिल्लकचे, तसं बघू आता याचं काही.
म्हणू का हो? जाऊ दे बाई, काही म्हणत नाही बाई. ही बाई टाकूनच देते नाही तरी आता दिन दिन कोणाला दुसऱ्याले, मग मला दे ना म्हणा, माघारी भांडे होतात. बाई लवकर घरी जातो न गौतमजीला सांगतो. आत्याही नाही दिसून राहिल्या, आत्या दिसल्या तर आत्याला म्हणलं असतं मी. पण या बाईला कसं म्हणू माय, हे बाई मले ना बोला म्हणून म्या का तुले काय म- मजुरी देत नाही का माघारचे भांडे नेतो, नजर ठेवतो का मा भांड्यावर, असं ना म्हणा माय या बाईनं. बाई आत्या नाही दिसून राहिल्या, आत्याला म्हणलं असतं मी. जाऊ दे, घरी जातो न गौतमजीलाच सांगतो.
आई हे भांडे आता साईडला ठेवून देते. हे बघा तुम्ही कोणाला देसान तर द्या, नाही तर आता हे ना वेगळं पोतं भरून सज्जावर टाकून देते. असंच काही घरी कार्यक्रम असला, एखाद्या भांड्याचं काम पडलं तर पडलं, नाही तर काही नाही. बा हे बघा कसे ग्लासही चिरले आणि हे सगळे चिरले, वाटी खराब झाल्या, प्लेटा टाट हे तर काळरच टाकलं.
तू म्हणा ना माय, पण काही इकडे तिकडे टाकू नको व, कोणाला दिल्या जातात. अव असे भांडे नका खराब होत असतात का स्टीलचे भांडे काही? पण राहू दे का परे, तुम्हाला वापरायचे नसतील तर, पण कोणाला दिल्या जातील, टाकून गिकून देऊ नको, ठेवून दे बाजून पोतलं भरून.
देतात हो देतात. माय मला दे ना म्हणा, मी का दिसत नाही का हो त्याले? अम, अम, बाई झाले माय भांडे, येतो मी हा.
हा हो ताई, हो या. तो दरवाजा लावून घ्याल तिकडला.
काय माय म्हणत नाही बाई भांड्याने, जाऊ दे बाई. अहं, आत्या नाही दिसल्या?
अ आत्या आत्या दुकानात आहेत.
असं का? हं. अ- येतो बाई मी हा. आत्यालेच म्हणतो, नाही तर नाही तर गौतमजीले म्हणतो बाई पहिली, नाही तर गौतमजी म्हणतीन बोलतीनच मले का आले मागले भांडे. पण ध्याने मागले तर ते लोक वापरून नाहीत राहिले, ते खराब झाले माय. पण आपल्या इथं साजरेच आहेत ते, आपले डबरं खराब फेकून द्या आणि हे साजरे भांडे वापरले जातात. गौतमजीले सांगतो बाई असं.
मी काय म्हणतो म्हटलं,
काय म्हणतं?
का म्हटलं त्या मशीनचे अंग जसं तिकडे जाऊन पाहा लागत होतं ते, तुम्ही फॉर्म भरला मागं दिनू संग जाऊन आणि तपासून काहीच नाही. मग काय कसं काय हाय, चल चक्कर गिक्कर मारा लागत होता काय, इन यादी गिदी लागते का कसं काय हाय, का डायरेक्ट घरीच मशीन येते का आपल्याला बोलावतात?
हा ते हो जाईल ना ते, तसं काही नसते तिथं म्हणे वेळ लागत असते म्हणे त्या गोष्टीला. सरकारी स्कीमा घेणं का सोपं असते का हो? असं काय काय बस गेलं आणि दुकानातून विकत आणलं तसं असते का ते? आता थोडंसं उशीर लागते, भेटते ना आता, भरला ना फॉर्म गिम झालं ना सगळं भेटीलच.
नाही तसं नाही म्हणत मी, म्हणणार म्हटलं जसं एखादा चक्कर मारला असतं तिकडे तर मग जसं माहीत झालं असतं आपल्याला. नाही तर त्यानं म्हणा आपला एखादा काही कागदच कमी असेन, आपण बसू घरी, अन झालं झालं आणि मग तर ते गेला ते म्हणतील की तुमचा अं, हाच नव्हतं, आधार कार्ड नव्हतं आणि ढमकं होतं आणि काही ना काही काही ना काही एखादा कागद राहिला तर मग ते आपलं पेंटिंग राहील, जसं मागं टाकून देतील ते, असं म्हणून राहिली मी.
अं, नाही नाही, अं, बरं जाऊन पाहिन मी एखाद्या दिवशी. झाला का तो स्वयंपाक? दे मग डबा दे मला, जा लागते.
हो मा झालं, डबाई बांधेला आहे. का बा काल ते भाजी काहीच नाही, म्हणजे पोळी भाजी काहीच नाही खाल्लं, डबा काहीच नाही खाल्ला, काही बाहेर जेवले ते का?
अहो नाही नाही, ते अं, रा अं, राजकुमारनं त्याच्या घरून डबा आणला होता, तर त्यानं आवाज दिलता, मग तर त्याच्या कॅबिन मी जेवलो, तर मग आपला डबा तसाच राहिला. अं, माहित-
अप सांग व कशी आहे मामा, मग राजकुमारले तुरीच्या दाण्याचा गोळ्या दिला कोण नाही, त्याला किती आवडला असता. हा साजरा वावरातल्या गावरान तुरीच्या अं, शेंगा आहेत मस्त. हा अन त्याचा गोळ्या वाटेल होता साजरा, लसूण अद्रक टाकेल होता, द्या लागत होता व त्याला उलसा. आपला डबा कोण नाही नेला मग तुम्ही त्याच्या संग जेवायला गेले तर?
हम्म, काही बोलतो काय? आपल्या डब्याची तर सरम लागे मली. आपला डबा कसा, हा त्याचा डबा माहीत आहे का? ती अं, डब्याला ओळख थैली होती बा, जसा डबा तशीच ते आकाराची थैली आणि त्याची ती पाण्याची बाटल आणि ती बापा बापा ते पाहून तुम्ही आपल्या डब्याची थैली नेलीच नाही बापा. आपल्या डब्याची थैली काय, कापसाच्या त्या बियाची थैली आणि ते डबा कसा आणि त्याच्यात त्या मला माहीत होतं त्या भाज्या काय असतात, मग काय धान्याचा गोळ्या.
त्याच्या घरचं माहित आहे का? त्याच्या घरचं ते काय होतं मला नावही येत नाही बापा, पण पनीरचं काहीतरी होतं बा, त्यानं सांगलोय मला त्याचं नाव लोयोस खास लागे व जेले, पण ते नाव नाही याद मला आता. ते काय ते म्हणून त्यानं मला बोलायला ना जेले. आणि ते आमचे मॅनेजर साहेब त्याचाही डबा तसाच, आणि राजकुमारचाही बापा काय पाहा लागते त्याचे डबी माहीत आहे का? ते गाजर काकडी मुळ्या सगळं आणतात ओलोक त्याचा डबा असते बापा, भाजी ओलोक त्याचा तो भात भात जो उघडला व झाकून तुला सांगतो शुभ्याची माय असा वास आला खासच लय साजरा काही नव्हता ना भातात एका बरी पांढरा, पण ते उलसक जिरं टाकलं होतं, पण भाताचा त्या तांदूळाचाच वास लय साजरा होता. आणि त्याच्या पुढे आपलं हे डबं काढायला पुरती काय म्या म्या कुठंच नाही काढली.
तुम्हाला सरम लागली नाही आपल्या डब्याची?
तसंही म्हटलं तर चालते. अव शुभ्याची माय तू जो आलती ना पाय तुला एक सांगू का गोड, मोठ्या लोकांचं काम मोठं राहते, त्यात आपलं असं फुटकं नकटं निर्वेले पुरते काय मला सरमच तर लागे बा जेवणच तर ना सुची. त्या एक तो राजकुमारच्या संघ न्यारी गोट राहते, तो तो किती मोठे लोक असला तरी तो जर हे राहते आपलाच वय किती झालं तरी ते मॅनेजर साहेबा संग ते बा जेवणच धकलं नाही म्हणे, पण ते लोच खास होतो ना हो, तेच न्यारच राहते बिचारे. माहित आहे का शुभेची माय पोया ती अशी डब्यात घालून नाही ना, तू तर निरा पोळी त्या डब्यात घालून देतो तर खालची पोळी निरात पाण्यानं ओली व्हायला असते, त्या घाम सुटते त्या पोळीले तर. माहित आहे का ते पोया कायच्यात आणता, असं पांढरा कागद होता बा काहीतरी कडक कडक, आणि त्याच्यात पोया बांधलेल्या होत्या. अहो असं वाटे आताच टाकली पोळी गरम नरम, आणि आपली पोळी तर निरा बस पाण्यानं ओली व्हायला असते, खालची पोळी तर खाणे वाटत तुला काय सांगू सारी निरा सादळली होते. ते ना तो कागदात बांधून आणतात बा, तो काय अलगच कागद होताय बा, मला विचारा वाटे पण मी आणलं जाऊ दे बा, खायला आपला आळानीपणा दाखवा, मी मुकाच राहिलो.
असं थोडी असते, अं, विचारायला पाहिजे होतं तुम्ही. अशीन काही बाई आता नवीन नवीन निघते, पैशावाल्याची काय गोट असते, काही घेतात ते. अन काही आता आता कपड्यात बांधाव तर कपड्यात कसं पाणी नाही सुटत काही नाही, पण तुम्हाला सरम लागते ना पप्पा म्हणता वावरात चाललो का कपड्यात शिदोरी बांधतो नाही तर साजऱ्या दस्तीत बांधला तर पोया ओल्याही होत नाही. ते स्टीलच्या डब्यात अं, किती थोडी थंड्या करून देतो हो मी, गरम गरम भरती नाही ना माय, थंडी करतो पोळी मग त्या डब्यात भरतो तरी पाणी सुटते नाही. मग तसा राजकुमार काय म्हणे व, आलाय नाही लय दिसाचा.
अरे बा तो तिकडे जायला होता कुठेतरी फिरायला गेलते बा, ते लय दूर गेलते बा ते. विचारच तर नाही जायतो फॅक्टरी, तुला सांगू ना ते येऊन नाही राहिला कुठेतरी जायला, तर ते सबनच्या सबन गेलते ते त्याच्या घरची बाई लगे त्याचे लेकरं, तो काल सांगे तो मुली ते नावही सांगलं बा त्यानं, कुठेतरी गेलते बा ते फिरायला लय दूर गेलते बापा, फोटोही दाखवले त्यानं लय बापा. ते त्या लोकांची काय गोट बापा, ते अलग अलग कपडे ते काय पैशावाल्याची गोट न्यारीच राहते बिचारे का हो? आपण तर साधं बाजारात जातो म्हणलं तर पहिले खिसा पाहा लागते, आणता का राहू देता बाजार. हे लोक फिरायला जातात तर लाख लाख दीड दीड लाख खर्च दीड लाख रुपये खर्च केला म्हणते, दीड लाख काय म्हणतात. हा आपल्या आयुष्यभराचे कोण दिसले नाही आपल्याला आयुष्यात एक खट्टा दीड लाख काय म्हणतात, दीड लाख खर्च केला त्यानं, एक एकदा हिंडेले गेला तर विचार कर त्या लोकांचं जीवन का आहे.
जाऊ द्या ना मग सोळा ना पिच्चा, त्यातच काय असते. अं, गेला असेल कुठे फिरायला आता काय. अं, मग काय झालं मग ते जातात फिरायला मग काय काय आपण काय विचारेल काय होते तुम्हाला? तुम्ही लयच हे करता, विचारा विचारून घ्या कुठे गेलता काय गेलता माहित तर होते.
हम्म माहित करून काय करतो? दीड लाख रुपये आपल्या जन्मात तरी भेटतात का आपल्याला? कोणी जातो फिरेल माहित करून आपल्याला काय माहित आहे? हा, काय काय काही फालतूच बडबड करून आपला अडाणीपणा दाखवा का? काही काम आपण मुकच राहिलो बा, मुका त्यांना जेवलो लागे निघून आलो. ते ते पाणी ते काय माहिती न्यारच राहते ना बा. म्हणून तो डबा मी तसाच आणला घरी, म्या गोटच नाही काढली मी डबा आहे म्हणून. मुले आता राजकुमार म्हणी म्हणे बाईनं डबा नाही दिला का बाप्पू? म्या म्हणलं अं, नाही म्हणलं म्या तिले. म्या म्हणलं हो म्हणलं तर हा म्हणी आणा काय दिलं बाप्पू बाईनो काय दाखवतो त्याले मला त्या प- पाणी सुटेल पोया आणि ते तुरीच्या दाण्याचा गोया.